भुसावळ रेल्वे स्टेशनवर नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे भव्य स्वागत. केंद्रीय क्रीडामंत्री रक्षाताई खडसे यांनी हिरवा झेंडा दाखवून गाडीला केले रवाना. नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला रविवारी भुसावळ येथून केंद्रीय क्रीडा व युवा कल्याण मंत्री रक्षाताई खडसे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रवाना करण्यात आले. यावेळी भुसावळ रेल्वे स्टेशनवर विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारून गेले. प्रत्येकांच्या हातात तिरंगा ध्वज होता. कार्यक्रमास जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, नामदार शिवेंद्र राजे भोसले, रेल्वे विभागाचे डीआरएम पुनीत अग्रवाल, अन्य अधिकारी यांची उपस्थिती होती. नागपूरहून पुण्याकडे जाणाऱ्या या हायस्पीड गाडीचे भुसावळ येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत ढोल ताशाच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. वंदे मातरम आणि भारत माता की जय च्या घोषणांनी संपूर्ण स्टेशन परिसर दुमदुमून गेला. यावेळी प्रवाशांनी वंदे भारत एक्सप्रेसच्या उत्कृष्ट व आधुनिक सेवेसंदर्भात समाधान व्यक्त केले. भुसावळकरांसाठी हा ऐतिहासिक क्षण ठरला असून गाडीच्या थांब्यामुळे प्रवास सुविधा अधिक सोयीस्कर होणार असल्याचा आनंद नागरिकांनी व्यक्त केला. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
त्या ट्रेनची सुरुवात होते. माननीय प्रधानमंत्री जे आहेत, माननीय मुख्यमंत्री जे आहेत, सर्वांनी हिरवा झेंडा दाखवून, माननीय गडकरी साहेब आहेत, त्यांनी हिरवा झेंडा दाखवून याची सुरुवात आज या ठिकाणी केलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच ही गाडी भुसावळहून, जळगावहून पुण्याकडे जाते. मला वाटतं की देश किती वेगाने पुढे जातो आहे याचं हे उदाहरण आहे. देशामध्ये वंदे भारत ट्रेन सुरू झाल्या पाहिजेत. ते अंतर कमीत कमी वेळामध्ये कापलं गेलं पाहिजे, चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. पूर्वी आम्ही परदेशात जायचो तर या ट्रेनचं आम्हाला खूप कौतुक असायचं. आम्ही खास करून, विशेष करून या ट्रेनमध्ये बसायला जायचो की एक थोडा 2, 4, 5 तास या ट्रेनमध्ये आपण बसू, ॲटोमॅटिक दरवाजे कसे बंद असतात, होतात, सगळ्या AC chair कशा असतात, जेवणा खावण्याची व्यवस्था कशी असते, ते बघायला आम्ही जायचो. पण त्याच ट्रेन आता आपल्या देशामध्ये या ठिकाणी आलेल्या आहेत. आता अंतर जे आपल्याला 7-8 तास लागायचे, 9 तास लागायचे भुसावळहून मुंबईला पोचायला, आता ते आम्ही 4 आणि 5 तासामध्ये पूर्ण करायला लागलेलो आहोत. पुण्यालासुद्धा 9-9 तास लागतात, आता ते अंतर आता आम्ही 5 आणि 6 तासावर आणलेलं आहे. त्यामुळे देश प्रगती करतो आहे. ट्रॅक वाढले, नवीन गाड्या वाढल्या आहेत, स्पीड वाढला आहे, रस्ते बघितले तर इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघा.
BS आहे आणि हा पहिला प्रवास खूप एक्साइटिंग वाटतोय आणि तो करायला खूप आवडतो.
आमची नागपूर डिस्ट्रिक्टची टीम चालली आहे नागपूरपासून पूर्ण पुण्यापर्यंत आणि तिथे स्टेट चॅम्पियनशिप आहे, त्याला पार्टिसिपेशन आहे आमचं आणि आम्हाला पहिल्यांदाच या ट्रेनमध्ये पहिल्याच ह्याच्यात बसायला मिळालं, त्याच्यामुळे आता आमची टीम आरामात जाईल.
तुम्हाला कसं वाटतं या गाडीमध्ये प्रवास
एकदम मस्त, कम्फर्टेबल आहे, वाटतच नाही आहे.
सुविधा वगैरे मिळाल्या सर?
एकदम बढिया, मस्त, खूप छान.
लेट वगैरे झाली का गाडी आज?
आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे, सगळं सतत सतत मीडिया म्हणजे त्याच्यामुळे. अदरवाईज तशी ती कव्हरही करून घेईल हेही माहिती आहे आम्हाला.
ओके.